नमस्कार, सत श्री अकाल, खम्मागणी, राम राम दोस्तांनो, मी धनश्री.
आणि मी दर्शन स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या युवा मार्गदर्शन या कार्यक्रमात. धनश्री, धनश्री, अगं स्वागत केल्या केल्या न्यूजपेपर काय घेऊन बसली हातात? ते पण इंग्लिश न्यूजपेपर.
काय म्हणतात आजच्या बातम्या बघू म्हटलं जरा.
ओ, आजच्या बातम्या काय म्हणतात मग?
हे दुसरं पेज घे आणि जरा स्वतः पण वाच. मला काय विचारतोय?
मी तर वाचेलच, पण तू काय वाचते ते तर कळू दे.
Innovation is the outcome of a habit, not a random act. म्हणजे कुठलाही नवीन शोध हा एखाद्या सवयीतून मिळालेला निकाल असतो.
अच्छा, तसं बरोबरच आहे म्हणा.
अरे बरोबरच असणार, सुकंत रत्नाकर यांचं हे वाक्य आहे. बरं असू दे, तू एक सांग, मगापासून माझ्याशी बडबडतोय, तू काही वाचलं का?
मग ऐक, technology is best when it brings people together.
हे तर आजच्या काळात अगदी तंतोतंत बसतं. व्हिडिओ कॉलिंग असेल, ऑनलाईन चॅटिंग असेल, यामुळे आपण समोरच्याच्या शेजारी बसून बोलतोय की काय असं वाटतं.
आणि ऍक्च्युली जे शेजारी बसले त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो.
ही देण टेक्नॉलॉजीची नाहीये, आपण तिला तसं वापरतोय. खरं तर टेक्नॉलॉजी ही आपल्याला प्रगतच बनवते, पण आपल्या वापरामुळे प्रगतीची कधी कधी अधोगती होते.
कुठलीही टेक्नॉलॉजी डेव्हलप करताना किती विचारपूर्वक करावी लागत असेल ना? म्हणजे त्याचा चांगला उपयोग आणि वाईट उपयोग दोन्ही बाजू लक्षात घेऊन करावा लागत असेल, नाही?
अरे या गोष्टी म्हणजे इंजिनियरसाठी आव्हान असतं. प्रत्येक वेळेस त्यांना काहीतरी नवीन शोध लागतात, नवीन प्रश्न पडतात. म्हणून आजच्या टेक्नॉलॉजीच्या युगात डेव्हलपर इंजिनियर हा अपडेटेड असणं गरजेचं आहे.
अगं असेच काहीतरी शब्द मी आता मगाशी ऐकलेत. कोण बोलत होतं बरं? हा आठवलं, तू म्हणालीस ना डेव्हलपर इंजिनियर अपडेट होणं गरजेचं आहे. ह्या आणि अजून उत्तम बाबी 2020च्या नवीन शैक्षणिक धोरणात आहेत. हे धोरण आज डॉक्टर अमित बोरोले सांगत होते, त्यांच्या तोंडून शब्द ऐकला तुझा.
ओके, अरे मग तर हे शैक्षणिक धोरण इंजिनिअरिंगसाठी खूप उपयुक्त आहे. याचं मार्गदर्शन तर घेतलंच पाहिजे.
चला तर मग आपण ऐकूया डॉक्टर अमित बोरोले यांची इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातली न्यू एज्युकेशन पॉलिसी याबद्दलची मार्गदर्शनपर मुलाखत. ही मुलाखत घेतली आहे किशोर पवार यांनी.
युवक मित्रांनो नमस्कार. युवक मित्रांनो, युवा मार्गदर्शन या मालिकेअंतर्गत आपण युवकांना एका नवीन विषयाची माहिती देत असतो. तर आज आपल्यासोबत युवा मार्गदर्शन या मालिकेमध्ये डॉक्टर अमित बोरोले सर आलेले आहेत. बोरोले सर हे छत्रपती संभाजीनगर येथील MIT कॉलेजच्या इंजिनिअरिंग विभागाचे प्राध्यापक आहेत आणि त्यांनी MTech हे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून पूर्ण केलं. त्याचबरोबर आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथून त्यांनी PhD सुद्धा केली. तर आज आपण त्यांच्याशी न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि इंजिनिअरिंग फील्ड याविषयी आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आजच्या कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही मला या मंचावर बोलवलं.
सर, सुरुवातीला आपण पासआउट कधी झालात आणि कुठल्या प्रोजेक्ट आपण पूर्ण केला हे आपल्या विद्यार्थी मित्रांना काय सांगाल?
जसं की तुम्ही सुरुवातीला ब्रीफ केलंच की मी इंजिनिअरिंग प्रथम कंप्लीट केलं Government College of Engineering Jalgaon इथून आणि त्यानंतर गेट ही जी Graduate Aptitude Test of Engineering असते नॅशनल लेवलला, तिच्यामध्ये चांगली रँक मिळाल्यानंतर मी college of engineering Pune, COEP जे नावाने प्रचलित आहे, तिथे मी MTech केलं 2015मध्ये.
हो. हो.
त्यानंतर गेल्या 10 वर्षापासून मी या एज्युकेशनल सेक्टरमध्ये कार्यरत आहे.
बर.
या दरम्यान नागपूर, जळगाव, जळगाव गव्हर्नमेंटलाच एक वर्ष, औरंगाबाद अशा काही ठिकाणी मी सेवा प्रदान केलेली.
बर.
2017-18च्या दरम्यान कवयित्री बहिणाबाई युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा PhDला ॲडमिशन घेतली तेव्हा मला ज्यांचे मार्गदर्शन लाभले ते सर सुद्धा डॉक्टर अतुल फडके सर आणि डॉक्टर PJ Shah sir. तर फडके सर सुद्धा COEPचेच होते.
बर.
तर त्यांची विचारसरणी अगदी सिंपल होती. त्यांनी प्रोजेक्ट निवडताना मला एकच सांगितलं की असा प्रोजेक्ट बघायचा ज्याच्यामुळे समाजाला काहीतरी फायदा होईल. माझा जो प्रोजेक्ट होता design and development of degradable waste sorter and composter and it is powered on solar.
बर.
तर जेव्हा तुम्ही वेस्ट सॉर्टर म्हणजे कचराचं विभागणी, आपल्याकडे नेहमी आता ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, हा अगदी रूट लेवलचा क्वेश्चन आलेला आहे सगळ्या महानगरपालिकांसमोर आणि तरी सुद्धा तो सेग्रिगेट होत नाही.
सुका कचरा.
म्हणजे जागोजागी वेगवेगळ्या कुंड्या देऊनही, गाड्यां थ्रू संदेश देऊनही तो होत नाहीये, फाईन लावून होत नाहीये सध्याही. कारण ही एवढी बारीक कन्सेप्ट आहे कचरा सेग्रिगेशनची की एक साधा एक्झाम्पल देतो मी. समजा तुम्ही प्लास्टिकची बॅग घेतली आहे, पार्सल आणलं हॉटेलमधून आणि तुम्ही त्याच्यातलं पार्सल काढलं, ओली भाजी होती, त्या प्लास्टिकला तुमची ओली भाजी लागलेली आहे आणि प्लास्टिकही आहे, तर या कचऱ्याला तुम्ही ऍक्च्युली म्हणणार काय, ओला की सुका?
हो.
कोणीही ती प्लास्टिकची पिशवी धुवून मग कचऱ्याच्या पिशवीत नाही टाकणार.
बरोबर.
तर असे बरेच प्रश्न जे नागरिकांना प्रत्येक वेळेस किचन वेस्ट जे म्हणतो आपण त्याच्यात असतं की बा कचरा कुठे टाकायचा, तर सिम्पली ती प्लास्टिकची पिशवी सुक्या कचऱ्यात जाते आणि जर जास्त प्रमाण असेल ओल्याचं तर प्लास्टिकच्या पिशवी सकट ओल्या कचऱ्यात जाते.
बरोबर.
म्हणूनच हा प्रश्न खूप मोठा होता. आणि तेव्हा 2018मध्ये जेव्हा मी हा विचार केला आणि सरांना भेटलो की बाबा सर मी हा प्रोजेक्टवर काम करू का, तर सर म्हटले नक्कीच करा, फक्त कंप्लीट झाला पाहिजे. तर आम्ही काही रिस्ट्रिक्शन्स स्वतःला अप्लाय केले की बाबा आपण या सर्कलमध्ये राहून काम करू, कारण माझी फील्ड होती इलेक्ट्रिकलची आणि जे काम मला करायचं होतं त्याच्यामध्ये मला केमिकल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, थोडं robotic arm, image processing, coding म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज असणं किंवा त्या रिलेटेड हेल्प घेणं गरजेचं होतं.
बरोबर.
सो आम्ही त्या हिशोबाने कामाला लागलो आणि आज 2023मध्ये मी या प्रोजेक्टवर एक पेटंट फाईल केलेला आहे की माझा जो प्रोजेक्ट आहे तो 94% किचन वेस्ट सेग्रिगेट करतो.
बर.
हे सगळं मी अचीव्ह करू शकलो कारण सरांचं मार्गदर्शन आणि माझा जो हा प्रवास होता या दरम्यानमध्ये आलेल्या मित्रांची मदत याच्या थ्रू मी हे काम करू शकलो.
नक्कीच. सर, आता आपण नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल बोलू. तर नवीन शैक्षणिक धोरण 2020 ला लागू झालेलं आहे. त्याची अंमलबजावणी जे इंजिनिअरिंगचे ऑटोनॉमस कॉलेजेस आहे त्याला लागू झालं किंवा इतर कॉलेजेसला येत्या काही वर्षामध्ये लागू होईल. तर नवीन एज्युकेशन पॉलिसी आणि इंजिनिअरिंग फील्ड याबद्दल आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना काय सांगाल?
NEP शॉर्टमध्ये म्हणतो आम्ही की न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 हे नक्कीच विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग फील्डमध्ये किंवा रादर आपण म्हणूया 11वी 12वीच्या फील्डमध्ये सुद्धा खूप फायदेपूर्वक ठरणार आहे, कारण त्याचे बरेच फायदे आहेत. NEP मध्ये आणि जुन्या प्रणालीमध्ये, म्हणजे जे शिक्षण मी घेतलं किंवा आतापर्यंतचे 2020च्या आधीचे इंजिनियर्सने घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक फरक होता की 40 सब्जेक्ट तुम्हाला पास करायचे आणि ते पास झाले की तुम्ही इंजिनियर होणार.
बरोबर.
आणि ते 40 पैकी एक 5-6 सब्जेक्ट बेसिक सायन्सेसचे असणार, केमिस्ट्री, फिजिक्स, आणि त्या व्यतिरिक्त उरलेले सगळे सब्जेक्ट तुमचे कोअर सब्जेक्ट राहणार. पण जेव्हा मी बाहेर पडलो, जसं मी तुम्हाला प्रोजेक्टबद्दलच आधी बोललो की मला इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकलची येते पण मला रोबोटिक आर्म येत नव्हता, मग मला मदत घ्यावी लागली, लोकांना विचारावं लागलं.
बरोबर.
तर तो प्रॉब्लेम NEP मध्ये सहजरित्या सोडवलाय.
बर.
NEP मध्ये जे स्ट्रक्चर आहे त्याच्यात त्यांनी दोन मेन प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. एक आहेत, काही मुलांना काही कारणास्तव किंवा स्वतःच्या इच्छेने सोडावंसं वाटते इंजिनिअरिंग प्रत्येक वर्षानंतर, तर ती फॅसिलिटी त्यांना दिलेली आहे. आणि दुसरी फॅसिलिटी दिलेली त्यांना की मल्टीडिसिप्लिनरी कोर्सेस कंपल्सरीली, म्हणजे 2013 पासूनचे काही जे ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत त्यांच्या प्रत्येक कोर्समध्ये तुम्हाला मायनर आणि ऑनर्स अशा डिग्री भेटायच्या, बट त्यांचा इच्छेनुसार आणि मेरिटनुसार होतं.
बर.
मग इलेक्ट्रिकलचा मुलगा आहे आणि त्याला इलेक्ट्रिक व्हेकल जो कोर्समध्ये नाहीये, 40 सब्जेक्टमध्ये नाहीये, पण त्याला व्हेकल शिकायचं आहे, तर मग तो ते 40 सब्जेक्टसाठी अभ्यास करून प्लस एक्स्ट्राचा एक कोर्स करू शकत होता. आता NEP मध्ये काय झालेलं आहे, तुम्हाला आधीच सांगितलंय की तुम्हाला दुसऱ्या ब्रांचचा मिनिमम सब्जेक्ट शिकावाच लागेल प्रत्येक सेमिस्टरला.
बर.
म्हणजे थर्ड सेमिस्टर पासून मल्टीडिसिप्लिनरी मायनर ही कन्सेप्ट चालू केलेली आणि प्रत्येक सेमिस्टरला एक असे 6 सब्जेक्ट तुम्हाला एक्स्ट्राचे दुसऱ्या फील्डचे शिकावे लागतील.
बर.
मग आम्ही जे सब्जेक्ट इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे ऑफर करू, इलेक्ट्रिकल सोडून बाकी सगळे विद्यार्थी त्या सब्जेक्ट्सला घेतील आणि तो पास आउट झाल्याशिवाय त्यांना इंजिनियर म्हणता येणार नाही.
बर.
हा एक खूप महत्वाचा चेंज आहे. आणि याच्यामध्ये काही डिग्री दिल्या गेलेल्या आहेत की जरी फर्स्ट एंट्री लेवल जरी तुम्ही पास केली तर त्याला डिप्लोमा कोर्स म्हटला जाईल.
बर.
आता काय होणार आहे, 11वी 12वी आणि फर्स्ट इयर केलं आणि सोडलं इंजिनिअरिंग, तर या केसमध्येही त्याला डिप्लोमा ही डिग्री भेटेल. तसंच सेकंड इयरला पण एक डिग्री आहे, थर्ड इयरला एक वेगळी डिग्री आहे आणि फायनल इयर झालं तर इंजिनियर होणार.
बर.
ही एक खूप छान प्रोव्हिजन आहे.
म्हणजे त्याचं वर्ष वाया जाणार नाही.
वर्ष म्हणजे तो आता बांधला नाही गेला की मला पुढचं शिक्षण घ्यायचंच आहे.
बरोबर.
आपण बऱ्याच ऍड बघतो की दहावीतल्या मुलाने ऍप बनवला, आता या मुलाने थोडंसं कम्प्युटर इंजिनिअरिंगचं किंवा दुसऱ्या डोमेनचं काहीतरी नॉलेज घेतलं आणि त्याचा स्वतःचा बिझनेस सेट आहे. या मुलाला त्याच्या बिझनेससाठी फक्त एक डिग्री हवी, त्याने इंजिनिअरिंगची फर्स्ट इयर कोर्स कंप्लीट केला, एक्झिट कोर्सचा एक सब्जेक्ट दिला आणि त्याला डिग्री भेटली, त्याचं काम झालं.
बर.
तर अशा बऱ्याच प्रोव्हिजन आहेत.
बर. तर इंजिनिअरिंग फील्डच्या विद्यार्थ्यांना आर्ट्सचा सब्जेक्ट घेता येतो?
आर्ट्सचा सब्जेक्ट घेणं आता हे NEP मध्ये खूप सोपं झालंय.
NEP मध्ये जसं मी सुरुवातीला बोललो की 40 पैकी साधारणतः 32-33 कोर सब्जेक्ट शिकावे लागायचे, तर NEP मध्ये आता ते सब्जेक्ट ड्रॉपडाऊन होऊन एक साधारणतः 20 ते 22च्या रेंजमध्ये आलेले आणि उरलेले 18 ते 17 सब्जेक्ट ते हे जे क्रेडिट्स आहेत ते अशा नॉन टेक्निकल फील्ड्सकडे, जसं इंडियन नॉलेज सिस्टम्स, म्हणजे तुम्ही आर्ट्सचा विषय केला म्हणून सांगतो, किंवा बरेच विविध परंपरा असतील, मग त्या कशा झाल्या आणि त्यांचे इंजिनिअरिंगशी काय नॉलेज घेता येतंय का, प्लस हे मायनर डिसिप्लिन्स झाले, योगा झालं, असे प्रोफेशनल इथिक्स झाले, असे बरेच कोर्सेस एक्स्ट्राचे ऍड केले गेलेले NEP मध्ये.
हो.
आणि एक क्लब कंपल्सरी जॉईन करायचं एका मुलाने, हे कंपल्सरी झालेलं आहे.
बर.
आता याच्यामुळे एक अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, तो म्हणजे भारतातून परदेशात जेव्हा मुलं जातात तेव्हा त्यांना तिथे सोशल ऍक्टिव्हिटीजच्या काही गोष्टी दाखवाव्या लागतात.
बर.
मग ह्या ऍक्टिव्हिटीज सुद्धा तो पॉईंट नॅरेट केला गेलेला आहे की मुलांना काय काय फायद्याचं आहे ते सर्व NEP मध्ये अप्लाय केलेलं आहे.
नक्कीच.
आतापर्यंत फक्त मॅथमॅटिक्सचं बोललं जायचं, पण इंडियन नॉलेज सिस्टममध्ये अँशंट मॅथमॅटिक्स हा सुद्धा एक सब्जेक्ट आहे. मग IKSच्या अंतर्गत तुम्ही 5-6 वेगवेगळे सब्जेक्ट मुलांना शिकवू शकता.
बरोबर.
आता NEP मध्ये जसं आपण मल्टी डिसिप्लिनरी म्हटलो तर त्याच्यात त्यांनी 2-3 वेगवेगळ्या डिग्री दिलेल्या आहेत की फायनल इयर कंप्लीट होणारा मुलगा जर खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे तर तो फक्त इंजिनियरच नाही म्हटला जाणार, त्याला एक एक्स्ट्रा मायनर डिग्री करता येईल दुसऱ्या ब्रांचच्या रिलेटेड. मग जसं समजा मी जर NEPत शिक्षण घेतलं असतं तर आणि मला चांगले मार्क्स असते समजा, तर मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलं असतं, त्यासोबतच समजा मेकॅनिकलमध्ये मी मायनर केला असता पहिला, सो माझा रोबोटिक्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता.
हो.
कदाचित मी IT किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये इमेज प्रोसेसिंगचा कोर्स केला असता तर माझा तोही प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह झाला असता.
नक्कीच.
म्हणजे अशा काही प्रोव्हिजन आहेत ज्या फक्त NEPत आहेत आणि हे धोरण सगळ्या ऑटोनॉमस कॉलेजेसला अप्लाय केलं गेलेलं आहे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेजलाही हे धोरण मागच्या वर्षी अप्लाय केलेलं आहे.
सर, आता आपण बघतो की इंजिनिअरिंग फील्डचा जर विचार केला तर जनरल विद्यार्थ्याला जेव्हा पूर्वी याच्या 5 वर्षा अगोदर जर आपण गेलो तर पॅकेज खूप मोठ्या प्रमाणात असायचं किंवा मोठं पॅकेज असायचं, परंतु त्या पॅकेजचं प्रमाण ॲज कम्पेअर टू आता पॅकेज कमी प्रमाणात विद्यार्थ्यांना मिळतात किंवा मग बिलो पॅकेज सुद्धा विद्यार्थी काम करतात. तर याचं नेमकं कारण काय आणि NEP हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकते?
म्हणजे NEP नक्कीच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार, कारण स्किल्स जे आपण म्हणतो, इंजिनियर म्हणजे हा एक स्किल ऑप्ट केलेला सर्टिफाईड पुतळा असं मी म्हणेल, किंवा किती स्किल येतात आणि त्याच्या बेसिसवर त्याचा जॉब.
बर.
आतापर्यंत कसं होतं की माझ्या कन्सेप्ट चांगल्या आहेत म्हणून मला इलेक्ट्रिकलमध्ये जॉब आहे, कम्प्युटरवाल्याला कम्प्युटरमध्ये जॉब आहे, पण त्याची डिमांड तिथे किती गरजेची आहे त्याच्यानुसार पॅकेज ठरतं.
बरोबर.
किंवा डिमांड किती आहे आणि सप्लाय किती आहे, रोजगारीच्या बाबतीत बोलूया आपण.
बरोबर.
आता तुमच्या प्रश्नाला टू the point उत्तर द्यायचं म्हटलं तर 4-5 वर्षापूर्वीही सर पॅकेजेस एवढे नव्हतेच, एक दोन सिलेक्टेड मुलांना खूप चांगलं पॅकेज मिळालं की ते हायलाईट होतं, पण उरलेल्या 60 पैकी 50 मुलांना काय पॅकेज मिळालं पण आहे की नाहीये हे हायलाईट होत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि गेल्या कोविडमध्ये तर हा सिनारिओ अजून वर्स झालेला आहे. आता आमच्याकडे किंवा बऱ्याच ऑटोनॉमस कॉलेजेसला IPT हा कोर्स आहे, इन प्लांट ट्रेनिंग, किंवा 6 महिने त्या मुलांनी एखाद्या इंडस्ट्रीत जावं, शिकावं आणि मग तिथे स्किल सॉफ्ट करावं किंवा प्रोफेशनल इथिक्स वगैरे सगळ्या गोष्टी, कसं वागावं ऑफिसेसमध्ये वगैरे, जे आपण आधी म्हणतो इमॅच्युअर मुलं आलेले, तसं न होता एक प्रोफेशनल मुलगा आपण बाहेर प्रोड्यूस करावा. तर तिथे सुद्धा मुलांना कधी कधी फ्रीमध्ये 6 महिने काम करावं लागतंय, कारण हे मुलं 6 महिने शिकतात आणि नंतर मग दुसरीकडे जॉबला जातात. तर ह्या विषयात ॲव्हरेज पॅकेज जर आपण म्हटलं ना तर कम्प्युटर IT मध्ये खूप जास्त आहे. आपलं युगच आधुनिक कम्प्युटरचं आहे आणि गरज तिथे संगणकीय इंजिनियरची जास्त होती.
बरोबर.
मग तुम्ही नोटीस केलं असेल की बरेच इलेक्ट्रिकल इंजिनियर, मेकॅनिकल इंजिनियर काहीतरी कोर्स करून त्याच सेक्टरमध्ये गेले IT मध्ये, त्यांना सुद्धा चांगले चांगले पॅकेजेस आहेत. पण आता काय होतंय, इलेक्ट्रिकलमध्ये सुद्धा तुम्ही तेवढे पॅकेजेस घेऊ शकता, प्रोव्हाइडेड तुमची कन्सेप्ट किती चांगली आहे त्याच्यावर.
बर.
एखादा फॅन डिझाईन करायचा आहे तर त्याचं वजन कमी करून चांगली हवा देईल का? स्वेप्ट एरियाबद्दल बोलतात बरेच मेकॅनिकल इंजिनियर्स, पात्यांचा शेप असतो, एरोडायनॅमिक्स असतं. तर ह्या गोष्टींवर जो डिटेलमध्ये फोकस करतो आणि जो प्रूफ करतो कंपनीला, बा डिझाईन आस्पेक्ट, R&D आपण म्हणतो, रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्रत्येक इंडस्ट्रीत असतं.
डेव्हलप. हो,
तर R&D मध्ये काम करणाऱ्यांना पॅकेजेस आहेत, पण त्याच डिग्री घेतलेल्या दुसऱ्या मुलाला नाहीये. तर हा फक्त स्किलचा इफेक्ट आहे आणि हे NEP मध्ये मुलं सॉल्व्ह करू शकतात, त्यांची मनाची तयारी असली पाहिजे.
नक्कीच.
विद्यार्थी त्यांना मी हेच सांगेल की जर विलिंग आहात इंजिनिअरिंगमध्ये तर नक्कीच क्षमता आहे तुमच्यामध्ये, पण तुम्ही जबरदस्ती जर ऍडमिट होतायत किंवा दुसरं काही भेटलं नाही म्हणून हे घ्या किंवा इच्छेच्या व्यतिरिक्त घेताय तर तुम्हाला स्वतःचा खूप स्ट्रगल असतो. आणि असं नाही की त्याच्यानंतर होत नाही, बट तुम्हाला स्वतःच्या त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन मेहनत घेणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच सर. सर, तुम्ही आता जसं म्हटलं की कोर ब्रँचेसचे विद्यार्थी आहे, जसं इलेक्ट्रिकल, सिव्हिल आणि मेकॅनिकल, ते त्यांच्या फील्डला पॅकेज न मिळता त्यांना IT field सेक्टरकडे पॅकेज मिळतं, तर याचं नेमकं कारण काय असेल?
आताच दरम्यान बोलत असताना मी एक शब्द वापरला, डिमांड आणि सप्लायचा.
बरोबर.
तर डिमांड तुम्हाला खूप जास्त आहे तर तुम्हाला पॅकेज जास्त भेटणार. आता एखादा कम्प्युटर इंजिनियरच समजा, तो म्हणतोय की मी यवतमाळ जिल्ह्यामध्येच काम करणार, बरोबर, कम्प्युटर इंजिनियर खूप नॉलेजेबल आहे, तर त्याला तेवढ्या पॅकेजची ऑफर यवतमाळमध्ये कोणी देणार नाही. पण तोच जर पुण्यामध्ये आला, IT हबमध्ये जॉब करतो हिंजवडीमध्ये, तर त्याला ऑपॉर्च्युनिटीज खूप भेटतात. तर हा पूर्ण डिमांडचा विषय आणि सध्या डिमांड IT युगाची आहे.
बरोबर.
म्हणजे आधुनिक युगामध्ये आपण प्रत्येक गोष्ट डिजिटल करतोय, तर कम्प्युटराइज्ड आहे, डेट इंटरनेटवर आपण सगळ्या गोष्टी हँडल करतोय. काही दिवसांनी आपण आता हे लाईट्स वगैरे आता ऑलरेडी कंट्रोल करायला लागलेलो आहे इंटरनेटवर. काही दिवसांनी सगळं आपलं आयुष्य इंटरनेटवर कंट्रोल होईल.
बरोबर.
मग इथे गरज आहे ऑटोमेशनची, आणि मग ते ऑटोमेशन फक्त संगणकच देतोय असं नाही. ऑटोमेशन शिकण्यासाठी तुम्हाला गरजेचं नाही की तुम्ही कम्प्युटर इंजिनियरच असावं.
हा, बट जिथे वेबसाईट रिलेटेड काम आहेत किंवा ॲप रिलेटेड काम आहेत किंवा बॅकग्राऊंड सपोर्ट असतो, एखादी गोष्ट सॉफ्टवेअरमध्ये जेव्हा बनवतात मुलं, एखादी सॉफ्टवेअर बनवतात, जी एखादा मेल बनवतात किंवा कुठलेही जे आपण सिस्टममध्ये वापरतो, पीसीमध्ये वापरतो, या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे इतक्या मदतगार आहेत आणि त्यांची डिमांड एवढी आहे. जसं व्हॉट्सॲप आहे, आज व्हॉट्सॲपला बॅकग्राऊंडला जेवढे इंजिनियर्स काम करतायत ते डिमांडच आहे त्या इंजिनियर्सची. तिथे तुमचा मेकॅनिकल इंजिनियर काहीच काम करू शकत नाही, कारण तिथे प्रोडक्शन नाही आहे, तिथे कुठलं फिजिकल काम नाही आहे. हा ट्रेंड आहे ना सर, बदलत असतो. आता हळूहळू मार्केटमध्ये तुम्ही न्यूज ऐकलेले असतील किंवा खूप इंजिनियर्स भरती केलेले होते. 1.5 वर्षापासून एक ट्रेंड दिसतोय की या कंपनीने इतके लोक काढले, या कंपनीने एका दिवसात इतक्या नोटीस दिल्या, तर त्या प्रमाण आता हळूहळू कानावर यायला लागलेले आहेत. आता हळूच ऍडमिशन्स जशा जवळ येतील इंजिनिअरिंगच्या तशाच अजून मुलं स्टडी करायला लागतात, तर ते बघतात की कुठल्या सेक्टरमध्ये किती अपॉर्च्युनिटी आल्या मागच्या वर्षी किंवा कुठल्या कॉलेजचे पॅकेजेस किती होते मागच्या वर्षाचे. तर त्यात नक्कीच ही तफावत जाणवते की संगणक क्षेत्रामध्ये काही ना प्रमाणात आपण म्हणूया एक 20 ते 30% रिस्पॉन्स संगणकच्या फील्डला कमी आहे प्लेसमेंटबद्दल, पॅकेजेस आणि प्लेसमेंटबद्दल. मग हा ट्रेंड बदलत असतो. एक पुढचे परत 5-6 वर्ष तुमच्या कोर ब्रांचेसला डिमांड खूप राहील, मग ते मुलं ग्रॅज्युएशन करतील, ते इंडस्ट्रीत जातील आणि मग त्यांचा सप्लाय वाढल्यामुळे इंडस्ट्रीला त्यांचे पगार कमी होतील. कारण एका पोस्टसाठी जर त्यांच्याकडे 10 इंजिनियर येत आहे तर they have the power to negotiate, मग पॅकेज कमी होत जातात. मग या न्यूज हळूहळू मार्केटमध्ये जातात, मग परत दिसतंय की संगणकला जास्त डिमांड आहे. तर हे चक्र फिरतच राहणार.
तरी पण सर आता बरेचसे आपण बघतो की विद्यार्थी एक कॉलेजेसची रँक बघतात आणि त्यानंतर त्या कॉलेजेसची ब्रँच बघतात, स्वतःचा इंटरेस्ट बघत नाही. तर विद्यार्थ्यांनी कॉलेज सिलेक्ट करताना किंवा ब्रँच सिलेक्ट करताना स्वतःचा इंटरेस्ट कसा दाखवावा, तर याबद्दल आपलं मत काय आहे?
स्वतःचा इंटरेस्ट नक्कीच बघणं खूप गरजेचं आहे किंवा रादर स्वतःचा कम्फर्ट झोन बघणं खूप गरजेचं आहे. काही केसेस आमच्या समोर अशा आल्या, तर माझ्या सर्व्हिसच्या दरम्यान काही कॉल येतात की बुवा एक विद्यार्थी, आता मागच्याच वर्षाचा एक विषय, एक विद्यार्थ्याचा फोन आला मला की सर मी फर्स्ट इयर अहमदनगरच्या एका कॉलेजमध्ये कंप्लीट केलं, पण माझ्या तब्येतीला इथलं वातावरण सूट नाही होते, पाणी म्हणा किंवा काही त्याला सूट नाही झालं. आता त्या गोष्टीमुळे तो ते कॉलेजही सोडतोय आणि त्याचं घर जिथे असेल तिथे तो दुसरं ऍडमिशन घ्यायचा विचार करतोय. मग असे प्रॉब्लेम बऱ्याच मुलांना येतात आणि घडतातही की मुलं पहिल्या वर्षानंतर दुसऱ्या वर्षात, कारण तब्येतीपेक्षा मोठा दागिना आणि प्रॉपर्टी दुसरी काहीच नाही. आणि ते सर्वात महत्वाचं, ते जर तुमचं शाबूत नसेल तर तुम्ही कुठेच अभ्यास करू शकत नाही किंवा काम करू शकत नाही. हा पहिला विषय झाला. तर मुलांनी सर्वात पहिले तर बघावं की आपण कुठे जाऊन रुळू शकतोय, आपल्याला काय आवडते. आणि नंतर जो त्यांचा कल आहे, आता कुठे ना कुठे पालकांची भूमिका याच्यामध्ये खूप महत्वाची असते, कारण विद्यार्थी तर म्हणतोच की मला हे आवडतंय, पालकच त्यांना सांगतात की नको तुला काय कळतंय, तू थोडं थांबून घे, तू हे ग्रॅज्युएशन झाल्यावर सुरू कर.
बरोबर.
समजा एखादा फोटोग्राफीचाच कोर्स करायचा आहे तर पालक म्हणतात की ठीक आहे ना, तू आधी इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कर आणि मग साईड बाय साईड फोटोग्राफी कर. शिक्षण खूपच महत्वाचं आहे. फोटोग्राफीचं काम नाही चाललं तर त्याला शिक्षणच जॉब देणार आहे. पण कुठे ना कुठे अशा गोष्टी प्रोव्हाइड करून देणं किंवा शहर असं सिलेक्ट करणं की जिथे त्याला फोटोग्राफीला सुद्धा चालना भेटेल. तर हे एक उदाहरण दिलं मी किंवा सर्वात पहिले मुलांना आणि पालकांना बसून हे ठरवावं लागेल की त्याला आपल्या पाल्यासाठी किंवा त्या मुलासाठी काय चांगलं आहे. आणि मग कल येतो कॉलेजेसचा. नक्कीच कॉलेजेसची रेप्युटेशन ही अशीच नाही बनत.
बरोबर.
जसं मी तुम्हाला बोललो की मी COEPतून पासआउट आहे, तर COEP एक नामांकित कॉलेज आहे पुणे शहरातलं किंवा रादर महाराष्ट्रातलं. तर ते असंच नाही बनलेलं. किती वर्षांची अथक परिश्रम आहेत त्या कॉलेजेसचे, मुलांना ज्ञान देण्याचं काम आहे किंवा त्यांची डिसिप्लिन आहे किंवा त्यांचे मुलं जेवढे प्लेस होतात चांगल्या ठिकाणी तर ते कंटिन्यू ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर.
तर त्यांनी ते मेंटेन केलेलं आहे. म्हणून तशा ठिकाणी मुलांना जाण्यासाठी एकतर मार्क्स चांगले लागतात आणि त्यामागे काहीच वावगं नाही की बाबा चांगल्या कॉलेजच्या मागे पळणं. मी नक्कीच म्हणेल की पहिले तुम्ही कॉलेज चांगलं निवडा, कॉलेजची रँक बघा, कॉलेजचं काम बघा, कॉलेजच्या प्लेसमेंट्स बघा गेल्या 2 वर्ष 3 वर्षाच्या, आणि मग एक लिस्ट बनवा की मला ह्या 3-4 कॉलेजेसपैकी कुठलंही कॉलेज भेटलं तर मी ही ब्रांच घेणार. आजचे मुलं खूप हुशार झालेले आहेत, त्यांच्याकडे इतके टूल्स आहेत की ते सगळे कुठेतरी सॉर्टिंग करून ठेवतात प्रॉपर.
बरोबर.
या कॉलेजचा हा प्रेफरन्स, त्या कॉलेजचा तो प्रेफरन्स, ते फक्त बरोबर कुठली ब्रांच चांगली.
हो, तो प्रेफरन्स, येस. कुठल्या कॉलेजची कुठली ब्रँच आहे चांगली आहे. हां.
फक्त ते कन्फ्यूज कुठे होतात, मी 10 ऑप्शन निवडले, पहिला कोणता घेऊ, हा कन्फ्युजन त्यांना नक्कीच असतो. तर प्रत्येकाच्या विचारसरणीनुसार त्यांचं ऑप्शन बदलणं एक्सपेक्टेड आहे. म्हणजे आता 1-2 एक्झाम्पल येतात की काही मुलं संगणकचं जसं कल आहे, तर समजा एखाद्या मुलाला COEPचं core branch mechanical engineering offer होत आहे, हाय मेरिटचाच मुलगा आहे पण त्याला मेकॅनिकलच भेटते, त्याला संगणक भेटत नाही, पण त्याला पुण्याच्या त्याच दुसऱ्या कॉलेजमध्ये एखादं कम्प्युटर ब्रांच ऑफर होत नाही. मग आम्ही त्याला म्हणणार की बाबा तू मेकॅनिकलच घे पण COEPची घे, किंवा तुला जर IIT कॉलेजमध्ये दुसरी कुठली नॉन कोर ब्रांच जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग किंवा असे बरेच कोर्सेस आहेत एमटेकमध्ये होते किंवा अलाइड ब्रांचेस मेकॅट्रॉनिक्स वगैरे IITला आहेत, तर तू ते ऑप्ट कर.
बरोबर.
कारण पहिला प्रेफरन्स आपण कॉलेजलाच द्यायचा, कारण जे मुलांचा समूह तुमच्या सोबत फिरतो एका कॉलेजला गेल्यावर तो खूप महत्वाचा आहे. भले तुमची मग ब्रांच वेगळी असो, आणि फर्स्ट इयर नंतर ब्रांच चेंज करायचा ऑप्शन आहेच, तुम्ही चांगलं मेरिट केलं तर त्याच्या क्लॉजेस फुलफिल करून भेटतात.
बरोबर.
तर पहिला ऑप्शन कॉलेजलाच. नंतर तुम्ही नक्कीच आता NEP बघा की कुठल्या कुठल्या संस्थांना NEP लागू केलेली आहे. NEPचे फायदे मी बोललो तरी एक शैक्षणिक धोरणाचा GR आलेला आहे, तुम्ही तो वाचा, त्याच्यामध्ये तुमच्यासाठी किती वेगवेगळे कोर्सेस ऑफर केलेले आहेत, वेगवेगळे व्हरायटी दिलेल्या आहेत डिग्रीजच्या, त्या बघा आणि मग कॉलेज सिलेक्ट करा, असं मी नक्की मुलांना सांगू इच्छितो.
नक्की सर. एक सर शेवटी जाता शेवटचा प्रश्न की आता 12वीची एक्झाम झालेली आहे, विद्यार्थी पासआउट होतील, वेगवेगळ्या फील्डकडे ते वळतील, तर ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग सेक्टरकडे जायचं आहे त्यांच्यासाठी एक शेवटचं मार्गदर्शन आपलं काय राहील?
ते कसं राहतंय, आपण ज्या फील्डमध्ये असतो त्याच्यावर जास्त प्रेम नक्कीच असतं.
बरोबर.
म्हणजे मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे तर मला इलेक्ट्रिकलचे इतके फायदे माहिती, मी सगळ्यांना पटवून देऊ शकतो की बाबा तुम्ही इलेक्ट्रिकलच घ्या.
पण एक जनरल नक्कीच म्हणेल की तसं प्रत्येकाचा चॉईस असतो. एखाद्या मुलाचं म्हणणं आहे की मला जर संगणकच आवडतं आणि संगणकच घ्यायचंय, तर मी त्याला म्हणेल की नक्कीच तू संगणक घे किंवा कम्प्युटर आणि त्याच्याशी रिलेटेड ब्रांचेस घे. पण एखादा मुलगा जर कम्प्लीट ब्लँक आहे, आम्ही ऍडमिशनला बरेच मुलं येतात ना, तेव्हा एकच प्रश्न विचारतो, तुला कुठली ब्रांच हवी आहे? ते म्हणतात कम्प्युटर. आणि का घ्यायची आहे? तर ते फक्त आपल्याकडे बघतात की असं का विचारता सर तुम्ही, का घ्यायची? थोड्या वेळाने बोलल्यानंतर ते बोलतात की हा मग माझ्या काकाच्या मुलाला असा पॅकेज होतं किंवा IT मध्ये खूप प्लेसमेंट आहेत, खूप जॉब आहे.
बरोबर.
हे असे एक जनरल फक्त ऐकलेल्या गोष्टी आहेत. तर नक्कीच जॉब आहेत, पण सगळ्यांना नाही आहेत. आणि मग अशा मुलांना आम्ही नेहमी गाईड करतो की जर समजा तुला कम्प्युटर हँडल करता येत नाही आणि तरी तू कम्प्युटरला ऍडमिशन घेतोय, तर मग तुला वाटतं का की तुला प्लेसमेंट भेटेल? आणि जर तो मुलगा ब्लँक असेल, तो कॉन्फिडंट नसेल, तर मग आम्ही त्याला एकच सल्ला देतो की जे जॉबसाठी तू ऑप्ट करतोय तो तू कोअर ब्रांचेसमध्ये ऍडमिशन घेऊन सुद्धा जॉब करू शकतो.
नक्कीच.
बरेच असे कोर्सेस असतात की ज्यांच्यामध्ये फक्त ग्रॅज्युएशन असतं, इव्हन BSc झालेले लोक सुद्धा कोर्स करतात आणि IT फील्डमध्ये तो काम चांगल्या पद्धतीने करतात. तर तुमची लॉजिकल ॲबिलिटी किती चांगली आहे त्याच्यावर तुमचा जॉब ठरतो आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या ब्रांचचे इंजिनियर आहात त्याचं काहीच गरज नाही. म्हणून मग आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही ॲटलिस्ट जिथे गव्हर्नमेंट जॉब तुम्हाला भेटू शकतील किंवा मल्टिपल अपॉर्च्युनिटी भेटू शकतील अशा ठिकाणी जॉब करा.
नक्की.
पण ह्या वर्षापासून आमच्याकडे हे कन्फ्युजन राहणार आहे की NEP मध्ये आपण मुलांना कुठल्याही ब्रांचला नक्कीच प्रमोट करू शकतो. कारण जसं मी आधी बोललो, संगणक जरी घेतले एका मुलाने आणि त्याला इलेक्ट्रिकलचा एखादा सब्जेक्ट पूर्ण 3 सेमिस्टर शिकायचा आहे किंवा 3 वर्ष शिकायचं आहे, तर त्याला ती प्रोव्हिजन दिली गेलेली आहे. म्हणजे त्याची डिग्रीच अशी असणार आहे. NEP मधल्या प्रत्येक मुलाची डिग्री कशी असणार आहे, समजा कम्प्युटरमध्ये ऍडमिशन घेतली आणि त्याने इलेक्ट्रिकलचा कोर्स केला तर engineering in computer with minor in electrical, त्याच्या डिग्री सर्टिफिकेटवरच हे 2 कोर्स छापले जातील.
बर.
आणि जर एखादा डबल मायनर करतोय, एकदम अति हुशार विद्यार्थी, चांगला विद्यार्थी आहे की ज्याला एक्स्ट्रा सब्जेक्टचं बर्डन नाहीये, तर तो डबल मायनर सुद्धा करू शकतो.
बरं.
तो degree with minor in electrical and mechanical engineering. तसंच व्हायसे वर्सा, तुम्ही इलेक्ट्रिकलमध्ये ऍडमिशन घ्या, मेकॅनिकलमध्ये घ्या आणि संगणकचे 2 कोर्स करा त्याच संस्थेतले. तुम्हाला ज्या गोष्टींचा जॉब शिकायचा बाहेर आता तर कोर्सही करायची गरज नाही, आता त्याच 4 वर्षामध्ये तुम्ही शिकू शकता. NEP नक्कीच मुलांना खूप फायदेशीर ठरणार आहे.
नक्कीच सर, आज तुम्ही येथे आलात आणि आपल्या युवक विद्यार्थ्यांना नवीन एज्युकेशन पॉलिसी आणि बदलतं इंजिनिअरिंग फील्ड याविषयी माहिती दिली, त्याबद्दल युवक मित्रांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार. थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
दर्शन, आपण दोघांनी पण 12वी नंतर इंजिनिअरिंग घेतली आणि मग ती सोडली पण. का तर आपल्याला संगीत क्षेत्रात रस होता.
आणि इंजिनिअरिंग आणि गाणं एकत्र बॅलन्स करायला जड जातं.
पण अमित सरांच्या मार्गदर्शनावरून असं वाटतंय की आता NEP मध्ये आपण सहज इंजिनिअरिंगची डिग्री, आर्ट मधला कुठलाही एक सब्जेक्ट म्हणजे आपलं म्युझिक का असे ना, सहज बॅलन्स करू शकतो.
हो ना, अमित सरांनी आपल्यासारख्या तरुणांचे अनेक प्रश्न या मुलाखतीतून सोडवून दिले.
त्यासाठी सरांना सगळ्या युवक इंजिनियर्स कडून Thank you. आणि मित्रांनो, सोबतच कार्यक्रमात घेतोय तुमची रजा. तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला नक्की लिहून कळवा आमच्या या पत्त्यावर. संपर्कासाठीचा पत्ता आहे:
प्रिय दोस्तो हो, युवावाणी विभाग द्वारा केंद्र निदेशक, आकाशवाणी केंद्र जळगाव, टपालपेटी क्रमांक 52.
मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमात मी सहभागी होते तुमची लाडकी मैत्रीण धनश्री जोशी
आणि धनश्री सोबत मी होतो तुमचा लाडका मित्र दर्शन गुजराती आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते ज्ञानेश्वर बोबडे.
तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत tata, see you again.
bye,
ही आकाशवाणीच्या जळगाव केंद्राची निर्मिती होती. नमस्कार, सत श्री अकाल, खम्मागणी, राम राम दोस्तांनो. मी धनश्री
आणि मी दर्शन स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या युवा मार्गदर्शन या कार्यक्रमात. धनश्री, धनश्री, अगं स्वागत केल्या केल्या न्यूजपेपर काय घेऊन बसली हातात? ते पण इंग्लिश न्यूजपेपर.
काय म्हणतात आजच्या बातम्या बघू म्हटलं जरा.
ओ, आजच्या बातम्या.